चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मधील अपक्ष उमेदवार पॅनलचे बॅनर फाडले, आता जीवाची ही भीती, उमेदवार समर्थकांचा आरोप. चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे मतदान जवळ येत असताना प्रचार शिगेला पोचला आहे. विविध पॅनलमधील संघर्षही तीव्र होत असून एकोरी प्रभाग क्रमांक 10 मधील अपक्ष उमेदवारांचे पॅनलचे बॅनर्स फाडण्याचा प्रकार पंचशील वार्ड येथे उघडकीस आला आहे. काही समाजकंटकांनी हे बॅनर्स फाडून या शांत प्रभागात उद्रेक घडविण्याचा प्रकार चालविला आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाचे तीन उमेदवार अ, क आणि ड या जागांवर इथे निवडणूक लढवत आहेत. या प्रभागात आता अपक्ष उमेदवारांच्या पॅनलचे उमेदवार आणि समर्थकांना जीवाची भीती असून यावर तातडीने कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
नमस्कार. चंद्रपूरच्या एकोरी प्रभागाच्या तमाम जनतेला मला सांगायचं आहे की आमच्या पॅनलनी प्रचारात प्रचंड आघाडी घेतलेली आहे. आम्ही जनसामान्यांपर्यंत पोहोचत आहोत. त्याचं काही प्रभागातल्या समाजकंटकांना ते बरं नाही वाटत आहे. कुठल्या तरी एखाद्या पक्षाच्या, अपक्षाच्या उमेदवारांच्या कार्यकर्त्यांना ते बरं नाही वाटत आहे. त्याच्यामुळं त्यांनी आमचं जे कार्यालय आहे इथं डॉक्टर झाडे साहेबाच्या चौकापासून तर पंचशीलच्या मधात, त्या कार्यालयाच्या मधातील आमचे बॅनर, दीपाचं बॅनर फाडलेलं आहे, तथागतचं बॅनर फाडलेलं आहे. हे करणं बरं वाटते का यांना? अरे तुम्ही फिरा ना, आम्ही फिरत आहोत, तुम्ही फिरा. आम्ही प्रचारात उडी घेतलेली आहे, आम्ही डोअर टू डोअर चाललो ना, आम्ही 3-4 महिन्यापासून हे प्रयत्न करत आहोत निवडणुकीमध्ये लढायचं. तर हे ज्यांनी केलं असेल त्यांना माझा एकच संदेश राहील, तुम्ही आमचे बॅनर फाडा, आमच्यावर तुम्ही जे करा ते करा, आम्हाला तुम्ही मारणार आहे आम्हाला माहीत आहे, आम्हाला तसं कळतही आहे. काही लोकांकडनं आम्हाला असं समजत आहे का बाबा आमचं तुम्ही सुपारी घेत दिली आहे आमची. तर माझा हेनच विनंती आहे की आम्ही निवडणूक 100% लढणार आहोत. आता हे जनतेला ठरवायचं आहे, हे अशा समाजकंटकांसोबत राहायचं आहे का आमच्यासोबत सज्जन नागरिकासोबत राहायचं आहे. तर माझी हीच विनंती राहणार आहे या समाजकंटकांना, तुम्ही बॅनर फाडले नाही, पूर्ण फाडून टाकायचे होते, काय ठेवले हे दोन कशाला फाडले? तुम्ही जनतेने समजा, हे लोक फक्त हुदळगिरी करासाठी राजकारणात आलेले आहे, यांना राजकारणाशी काही घेणं देणं नाही. निवडणूक लढायची आहे तर सामंजस्यपणाने लढा. आम्ही जसं प्रचारात उडी घेतलेली, आम्ही जसं डोअर टू डोअर जात आहोत तसं तुम्ही जा, आम्ही तुम्हाला रोखलं नाही. आम्ही कधी कोणावर कधी आरोप प्रत्यारोप केला नाही. जे राजकारणात आरोप आहे, जे सत्य आहे ते आम्ही सांगत आहोत प्रत्येकाला, पण हे करणं चुकीचं आहे.
हे श्री छत्रपती शिवाजी महाराज तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच पॅनलचे बॅनर फाडलेले आहेत. आम्ही बाबासाहेबांचा वारसा पुढं घेऊन चाललेलो आहोत, आम्ही छत्रपतींचा वारसा पुढं घेऊन चाललेलो आहे. त्यांना हे बाबासाहेबांचा वारसा पुढं घेऊन चाललेलं हे जमत नाही आहे. त्यांनीही समाजकंटकांनी बॅनर फाडलेले आहे. ज्यांना छत्रपतीचं स्वराज्य या प्रभागात निर्माण नाही करायचं आहे त्यांनी हे आमचे बॅनर फाडलेले आहे. माझी त्यांना हेच विनंती आहे, बॅनर फाडण्यापेक्षा भाऊ तुम्ही पूर्ण फाडून टाकायचं होतं.